श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सत्तावीस ऑगस्ट वार बुधवार या दिवशी सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांचं विराजमान झालेलं आहे आणि त्यानंतर आता अनंत चतुर्दशी ही सहा सप्टेंबर वार शनिवार या दिवशी असणार आहे आणि या दिवशी प्रत्येकजण आपल्या गणपती बाप्पांचं गणेश विसर्जन जे आहे तर ते करत असतो. याच दिवशी पौर्णिमा तिथीचा प्रारंभ देखील होत असतो. तर आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला मसूर डाळीचा हा उपाय करायचा आहे. हा हा उपाय केल्याने काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, घरामध्ये पैसाच पैसा येईल, इच्छापूर्ती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. ही दारिद्र्यनाशक डाळ जर तुम्ही याचा उपाय केला तर नक्कीच याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला होणार आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. गणेशाला आपण बुद्धीचे देवता, ज्ञानवर्धक, त्याचबरोबर संकटमोचन म्हणत असतो. गणेशाची पूजा जर आपण केली तर घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य याची बरकत होत असते. त्याचबरोबर घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात त्या पवित्र तिथींवरती ज्यावेळेस आपण काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा करतो त्याचा फायदा हा आपल्या घरासाठी, घरातील प्रत्येक मुलांसाठी, कुटुंबासाठी हा खूप चांगल्या पद्धतीने होत असतो. तर आत्ता सध्या पृथ्वी तलावरती गणेश तत्व जे आहे तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असणार आहे आणि प्रत्येक घरामध्ये गणपती अथर्वशीर्षम, गणेश स्तोत्रम, ओम गम गणपते नमः या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण चालू असतं. त्यामुळे जी ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेली असते आणि या ऊर्जेमध्ये ज्यावेळेस आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा करतो तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा जो आहे तर तो होत असतो. त्यामुळे जर बघा तुमच्या घरामध्ये सतत पैशांची अडचण येत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये तो खर्च होऊन जात असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, ती इच्छा तुमची धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती किंवा कर्जमुक्ती किंवा मुलांच्या संबंधित काही इच्छा असेल किंवा बघा काय होतं की घरामध्ये पती पत्नी असतात आणि त्यांच्यामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होत असतात. अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी, घरातील जे काही अडचणी आहेत ना, तर त्या संपवण्यासाठी तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होणार आहे. आता तुम्ही घरामध्ये गणपती बसवलेला असेल किंवा बसवलेला नसेल तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. घरामध्ये रोज तुम्ही या अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती अथर्व शीर्षमचं पठण करा. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण जरी केलं तरीही चालेल. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की छोट्या छोट्या गोष्टींवरनं खूप भांडण कटकट होत असते, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा ह्या तुम्हाला जाणवत असेल, तुम्ही एखाद्या घरामध्ये जाता तिथे तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटतं, पण तेच जर आपण आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये आपल्याला एक वेगळीच ऊर्जा जाणवत असते. महिला ज्या असतात त्यांना घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येत असतो. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडण होत असतात. मुलं जे आहेत तर ते आईवडिलांचं ऐकत नाही. तर अशा ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय तुम्ही अगदी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जर तुमच्या आजूबाजूला कुठे गणेशाचं मंदिर असेल तर या अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशाच्या मंदिरामध्ये जाऊन गणेशाचं दर्शन घ्या, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ज्ञानवर्धक आहेत आणि त्यांची पूजा कोण करत नाही. सर्वच जणांना गणपती बाप्पांची पूजा ही आवडत असते. लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच गणेशाची आवड असते आणि गणेशाची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश हा आपोआप होत असतो आणि मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण देखील होत असतात. आता मसूर डाळ जी असते तर ती कोणाचं कारक आहे तर ती मंगल ग्रहाचं कारक आहे आणि मंगळ ग्रहाचे स्वामी कोण आहे तर ते भगवान श्री गणेश आहेत. आणि त्यामुळेच मसूर डाळीचा हा उपाय जर आपण केला तर आपल्या ज्या काही पैशांच्या अडचणी असेल तर त्या दूर होतीलच, पण त्याचबरोबर सर्व दुःख आणि संकटे देखील आपले दूर होतील. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात ना तर त्या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळद टाकून त्यानंतर आंघोळ करायची आहे. घरातील महिला किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं, पण घरातील जी लक्ष्मी असते म्हणजेच घराची जी स्त्री असते तर तिने जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम, पण जर नसेल स्त्रीला जमत तर घरातील पुरुषांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल. हे सर्व गोष्टी ज्या असतात ना तर त्या आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप प्रभाव करत असतात, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा.
त्यानंतर रोजची आपली जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती करून घ्यायचं आहे. आता एकतर तुम्ही सकाळी सकाळीच हा उपाय करा किंवा मग संध्याकाळी तुम्ही हा उपाय करा, चालेल. त्यानंतर एक दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे, धूप वगैरे लावून घ्यायची आहे आणि एक ताट घ्यायचं आहे. प्लास्टिकचं ताट सोडून तुम्ही कोणतंही इतर जे ताट असतं तर ते घेऊ शकता. तामण घेतलं तरीही चालेल किंवा एक छोट्याशी प्लेट जरी घेतली तरीही चालेल. स्टीलचं घ्या, पितळेचं घ्या, चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. जे ताट किंवा तामण आपण घेतलेलं आहे ना तर त्यामध्ये तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण सर्वांनाच माहीत आहे की कशा पद्धतीने असतो. जे कुंकू आपण तयार करून घेतलेला आहे पेस्ट, तर त्याच्या साहाय्याने तुम्हाला त्या ताट किंवा प्लेटमध्ये तुम्हाला त्रिकोण जो असतो तर तो काढायचा आहे. त्यानंतर जी मसुराची डाळ आपण घेतलेली आहे, आता इथे आपल्याला अख्खे सगळे जे मसूर असतात ना तर ते नाही घ्यायचे. इथे आपल्याला मसुराची जी डाळ असते तर तीच घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा. त्या त्रिकोणमध्ये संपूर्ण तुम्हाला ही डाळ जी आहे तर ती भरायची आहे, त्रिकोणाच्या बाहेर येऊन द्यायची नाही. त्यानंतर त्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्या डाळीवरती थोडंसं तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. श्री गणेशाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. मूर्तीची स्थापना केलेली असेल तर त्यासमोर हा उपाय करा. स्थापना नसेल केलेली तर देवघरासमोर तुम्ही करू शकता. आणि तिथे बसून तुम्हाला ओम ग्लोम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ जप करायचा आहे आणि एकदा तुम्हाला संकटनाशन गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा झाल्या की तुम्हाला जी काही अडचण येत असेल, मग ती पैशांच्या संबंधित असेल किंवा तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहत नसेल किंवा घरामध्ये अनेक प्रकारच्या तुम्हाला अडचण येत असेल, तुमचा एखादा छोटासा व्यापार आहे तर तो व्यवस्थित चालत नसेल, पती पत्नीमध्ये सतत भांडण कटकट होत असेल, अशी तुमची जी काही इच्छा असेल ना तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणेशाला प्रार्थना करायची आहे. आणि ही डाळ जी आहेत ना तर ती तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय केलेला आहे त्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर तशीच ठेवायची आहे. आता दिवसात जर तुम्ही उपाय केलेला असेल तर दिवसभर तशीच ठेवायची, रात्री केलेली असेल तर रात्रभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर ही डाळ उचलून घ्यायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीजवळ जायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि ही जी डाळ आहे तर ती गाईला तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत करत खाऊ घालायचे आहे आणि परत तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्ही करू शकता. अगदी अनंत चतुर्दशीच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. एखादा शत्रू असेल तो शत्रू तुम्हाला खूप त्रास देत आहे, मग तो तुमचा ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल तर गणपती बाप्पांना सांगायचं आहे की माझे जे काही शत्रू असेल ना तर त्यांचा क्षमन करा, माझ्यापासून त्यांना दूर ठेवा, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहू दे अशी प्रार्थना करा आणि बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे ना तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.